घरी. ही पहा, ही आमची लाडुकली मनू आणि हिच्यासोबत सुद्धा व्हिडिओ करायच्यात भरपूर आपल्याला. तर दिवसभर गायब होती, आता मी आलोय लग्नावरून, तर तेव्हा मला ती भेटली. आणि आपल्याकडं नेटवर्क नसतो, त्याच्यामुळे गावी आल्यावरती व्हिडिओ करायला होत नाहीत आणि त्याच्यामुळे आता मी गावी आहे. बाकी तुम्ही कसे आहात कमेंट करून नक्की सांगा. आमची माऊ, गोड माऊ आपल्याला भेटले, तर तिच्याशी सुद्धा बोलूया. कसे आहात तुम्ही सगळेजण? कॅमेरे आधीच सगळीकडे फिरविरत आहेत. मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, छानुकली छानुकली आमची आणि माव, आणि इकडं कॅमेऱ्या सुद्धा विरविरतात आयावरती. ही बघा, गोड गोड आणि माव. तर मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कसे आहात तुम्ही सगळे? आणि आपल्याला कोकणातले व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायच्या होत्या. तर हे बघा, इकडं माव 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 करते म्याव. संध्याकाळचं दृश्य आहे. आपला kokanchananu यूट्यूब चॅनलचा लोगो सुद्धा आपण बनवलेला आहे. आपला कॅमेरा कायऱ्या आहे तिथे, बघा. आत्ताच आपल्याला कायऱ्या घेऊन आलोय. आपला कॅमेरा हा इथे आहे. त्याच्यानंतरला हा आपल्या kokanchananu यूट्यूब चॅनलचा लोगो आहे. साधारण 64 जण लाईव्हला आलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जय हरी विठ्ठल दादा, नमस्कार. वेदू you brother and sister आपल्या लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तुम्ही कुठून बोलताय आणि तुमचं नाव गाव काय कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ही आमची छोटीशी मणिमाव गोड गोड इथं बसलेली आहे आणि एकदम गोंडस आहे, खूप हुशार. आणि हा बघा, कालूनाथन पंढरी पण इथं आलेला आहे. काल्या, कसा आहे बाळा? पंढरपूरमधून गावाला कैरी आहे, आंबे, फणस, काजू सगळ्या काही गोष्टी आहेत. तर आपण आता गावी आहोत. ही पहा, आपल्या इथं फाटी आहेत, चुलीला लावायची फाटी चुलीला, आणि ही रानातनं तोडून आणली जातात आणि त्याची अशी ठेवली जातात. हे बघा, फाटी आहेत. आणि ही आमची मांजर एकदम दंडील आणि मस्तीखोर आहे.
तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you दादा, आभारी. कोकणातून तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आयडीवर नवीन असाल तर प्रथम सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कोकणातल्या ह्या कमेंट करून सुद्धा सांगा. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात दादा, धन्यवाद. वेदावी ब्रदर्स अँड सिस्टर्स. गावी आहे हे बघा, हे माझ्या मागं आहे ती लाकडं आणि ही आपल्याला पावसासाठी इथं डालायची आहेत. हे बघा, इथं डालायची असतात अशी आणि बरीच आहेत ती पावसात. दादा नाही ताई आहे. ओके ओके ताई, सॉरी. तर आपण कोकणात जेव्हा जेव्हा इकडे व्हिडिओ बनवायला आणि नेटवर्क असतो तेव्हा मी व्हिडिओ बनवण्याचा चांगला प्रयत्न करतो. हे आमची दोन गोड गोंडस मांजरं तुमच्यापर्यंत सतत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचत असतात. हा आमचा कालू आहे, प्रचंड हुशार कालू. इकडे आहे आमची मनीमाऊ, त्या कालूची आई. त्याच्यानंतरला हे बघा, इकडं मांडणीवर चुलीवर कौलावर असं सुकत घातलेलं असतं. ही उसरी आहे आंब्याची. 91 जण लाईव्हला आहेत आणि ती कशी बनते काय ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्यानंतरला कौलावर आहे, हे बघा कवडी, नारळाची कवडी सुकत टाकलेली आहे. इकडे मागे घर आहे आपलं. तर अशा प्रकारे कोकणात बऱ्याचशा गोष्टी होत असतात. तुम्ही कुठून बोलताय, कुठच्या गावातून बोलताय कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला तुमच्याशी बोलायला सोपं होईल आणि कॉन्टॅक्ट करायला सोपं होईल. कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ गावागावात पोहोचत आहेत. हे बघा, ही आहे जमीन आणि ही आहे बघा आमची मांजर, मागणं मागणं फिरण्यात हुशार. 132 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं कोकणामधून स्वागत. कोकणात आजही जमिनी शिल्लक आहेत. आळूनाथन पंढरी. तर म्हणजे तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. कोकणात आमच्या पप्पांनी मधाचे पोळे सुद्धा लावलेत तिकडे, ते सुद्धा दाखवतो. कैऱ्या खायला या कैऱ्या बघा, कैऱ्या सहज मिळून जातात तिकडे. हे बघा, याच्यात आहेत मधमाशा. हे जे लाकडाचे तुम्हाला हे दिसत आहेत ना, त्याच्यात पप्पांनी मधमाशांना पकडून त्याच्यात मध साठवतात. म्हणजे जेव्हा मधमाशा असतात ते त्यांचं त्या आपण जो बनवतो ना खोपा, त्याच्यात घर बांधतात आणि मग त्याच्यातून ते लोक मध साठवतात. मग आपण वर्षानुवर्षांनी ते मध काढायचं असतं. अशा प्रकारे सेटिंग असते. बाकी तुम्ही कसे आहात, कुठून बोलताय, नावगाव काय तुमचं, कमेंट करून जर सांगितलं तर मला सोपं होईल.
गावी आहे आणि गावी खूप छान छान निसर्ग कोकणात आपल्याला पाहायला मिळतो. तर आत्तापर्यंत 109 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. हे आहे, काय करतेस?
काय नाही, दार उघडाय.
हा ना, दार उघडायला आलीस. बर, बघ घराच्या समोर झाड आहे तिथं. मांजर आमचीच आहे ती.
ही दुसरा काला मांडलोय.
हा हा
अनुष्काचा आहे तो, तिथे आहे.
हा ना. हा बघा कालू. कालू पहिले छोटा होता आणि तो आता मोठा झालाय. आपल्याकडे बऱ्याच काही गोष्टी आहेत दाखवण्यासारख्या. अंगणासमोर आमच्या तुळस आहे, तिथं उकळ आहे, हा जाता आहे. हे बघा कुठं गेला कोयत्या तर भरपूर आहेत आमच्याकडे. हे बघा, कोयत्या, काजूच्या बिया, आटला, बिबव, सगळा काय आपल्याकडे असतो. तर फणस, फणस पिकलाय, वास येतोय मस्त. कापा आहे ना पप्पा? हा कापा आहे, कापा. हे बघा इकडे पाटा पाटा वरवंटा आहे. बऱ्याच गोष्टी आहेत अजून, चूल आहे. तर मंडळी व्हिडिओ पाहताय तर लाईक करायला विसरू नका. हे बघा मांजरं आमची मागणं मागणं फिरण्यात एक्सपर्ट आहेत. हे बघा. तर मंडळी कोकणातल्या ह्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आयडीवर नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा. हे बघा kokancha nanu YouTube चॅनलचा लोगो. म्हणे हे म्हणे येतेस काय? हा बघा, kokancha nanu YouTube चॅनलचा लोगो आपल्या घराच्या बाहेर आपण लावलेला आहे. मनपूर्वक काम करतोय मनापासून आपण यूट्यूब चॅनलवरती, आणि त्याची मेहनत आपल्या कामारूपी आपल्याला दिसली पाहिजे आणि म्हणूनच आपण यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ करतोय. बाकी आशीर्वाद प्रेम तुमचं आपल्या पाठीशी कायम असू द्या. इथे कोंबडी आहे आमच्याकडं, बघायची दाखवतोय बघा, कोंबडा आहे तो, माती खणतोय, दिसला? हे बघा. तर मंडळी भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास आता रजा घेतो आणि कोकणातून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बाय बाय, थांबतो.
थांबू का? तर मंडळी आता मी जरा घराच्या परिसरात बसतो इथं 5-10 मिनिटं. तर तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील किंवा काही बोलायचं असेल तर कमेंट करून तुम्ही बोलू शकता, जेणेकरून मी तुमच्याशी संवाद करू शकतो. घराच्या बाहेर खूप सारं झाडं आहेत, झुडपं आहेत, छान वातावरण आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला जे काही चर्चा करायची असेल तर तुम्ही कमेंट करून बोलू शकता आपल्याजवळ. बाकी नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवरती जाऊन सर्व नवीन प्रेक्षकांनी सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येतोय कोकणामधून, तर त्या तुम्हाला जर आवडत नसतील तर कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कोकणात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कौलारू घरं दाखवतो तुम्हाला.
हा या.
ज्या अण्णा तुम्ही ज्या अण्णांना बघितलेली ना व्हिडिओत, ते बघा ते आता येत आहेत. हे बघा, हे अण्णा होते, ते एक अण्णांची व्हिडिओ व्हायरल झालेली, ते आपले अण्णा हे बघा आले. कसे अण्णा, बरं हो ना?
हो, माझी व्हिडिओ व्हायरल आहे.
हो, तुम्ही एका व्हिडिओ दिसत होतं मला.
कोण तो, कुठला तो? कुठला आहे?
आपण ना इथं बनवलेली, तुम्ही तिकडनं चालत आलेलं आहे, हे करत होती, सल्ला बांधत होती, त्याच्यात होतो तुम्ही.
हा.
हे ते आमच्या अण्णा.
दादा आलाय?
हा दादाच पण आलाय इथं, नाही आलाय, कुठं आहे तो काय माहिती नाही.
दादा
येवा कोकण आपलोच असा. हो बाबा, नक्कीच. रुपेश गायकवाड यांची कमेंट आहे. बाकी मंडळी तुम्ही कसे आहात कमेंट करून नक्की सांगा.
काहीतरी त्याच्यात भेट आली आमची. रुपया रुपया देऊ अरे अंधेरीमध्ये पाठवलं नाही, ते पट्टे येतात ना बांधायला, त्यातले. मला बोललं जरा मी पाठवलं ना तुला, पाठवलं ना, म्हटलं पाठव. तर मला रात्री दुपारी बोलला आणि पट्टे काय बांधायचा.
हमने तुझको कोकण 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 कोकण. तर मंडळी कसे आहात? बाकी कुठून कुठून बोलताय किंवा कुठून कुठून जर पाहता आपल्याला, प्लीज मला सांगा, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला, संवाद करायला सोपं होईल. कसं असतं, आपल्यासोबत जे प्रेक्षक मंडळी आहेत हे कुठच्या भागातून आहेत किंवा कुठच्या गावातून आहेत हे कळणं आपल्याला महत्त्वाचं असतं. तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर बाकी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा लाईव्हचा सेक्शन तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास रजा घेतो. धन्यवाद. बाय बाय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव.